नमस्कार मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वांचे मनपूर्वक स्वागत वैभव vj मोबिलोग्राफीच्या या मिनी ब्लॉगमध्ये. दरवर्षीप्रमाणे युवा स्पोर्ट्स ओवळीये बौद्धवाडीने 17 आणि 18 मे रोजी भव्य दिव्य अशी ओव्हरआर्म टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजित केली होती. पर्व तिसरंच म्हणू शकतो आपण. स्पर्धेचे सुंदर प्रकारे नियोजन आणि उद्घाटन जे आहे ते युवा स्पोर्ट्स ओवळीये बौद्धवाडीकडून झाले होते. गावातील मान्यवरांकडून महापुरुषांना पुष्पहाराने आणि दीपप्रज्वलन करून मानवंदना सुद्धा देण्यात आली होती. पण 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 वरुण राजाने सुद्धा आमच्या या स्पर्धेसाठी उपस्थिती लावली होती. फक्त उपस्थितीच नाही लावली, तर आमच्या मुलांनी केलेले सुंदर नियोजनवरती त्यांनी पाणीच पेरून दिले होते. आम्ही सर्वजण चिंतेत होतो की पाऊस आला, सर्व चिखल झाला, ग्राउंडमध्ये सुद्धा पाणी सुचले, आता काय, आता काय, आता काय? थांबा थांबा मित्र हो, काहीही झालेले नाही. आमच्या ओवळे गावात क्रिकेट म्हणजे जणू की जीव की प्राणच. म्हणूनच आमच्या युवा स्पोर्ट्सच्या सर्व सदस्यांनी त्वरितच नियोजन हे बानी ग्राउंडवरून आमच्या रामेश्वर ग्राउंडवरती वळविले. ट्रॉफ्या सजल्या, पुन्हा एकदा टॉस का बॉसही लागला, महापुरुषांचे फोटो सुद्धा लागले. टॉस झाला, स्पर्धेला पुन्हा एकदा जोमात सुरुवात झाली. आमच्या स्पर्धेसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून प्रसिद्ध असे नावाजलेले कांदळगाव, कसाल, ओरस, कणकवली, आडवली, चुनवरे खूप लांबून लांबून संघ आमच्या ओवळे गावात दाखल झाले होते. नुकत्याच झालेल्या सिंधुदुर्ग प्रीमियर लीगमध्ये आपल्या ओवळे गावचा गाजलेला बुलंद आवाज म्हणजेच आपले नवीन हिर्लेकर हे खास आमच्या स्पर्धेसाठी फक्त एका कॉलवरून मुंबईहून आपल्या ओवळे गावात आमच्या स्पर्धेसाठी समालोचन करण्यासाठी आले होते. आमची स्पर्धा ही चांगलीच रंगत होती, कारण जमलेले सर्व खेळाडू चौकारां षटकारांची आतिषबाजी करून त्यांचा गुणवान खेळ या रामेश्वर पटांगणावर दाखवत होते. एक आवड म्हणून मी सुद्धा काही सामन्यात समालोचन करून माझी हौस पूर्ण केली. खेळ हा फार चांगला रंगत होता, कारण सिंधुदुर्गातील नावाजलेले असे खेळाडू त्यांचा क्रिकेटचा विकेंड म्हणून आपल्या ओवळे गावात दाखल झाले होते. चौकार आणि षटकारांची आतिषबाजी मात्र काही थांबतच नव्हती. सुंदर असे नियोजन युवा स्पोर्ट्स ओवळीये बौद्धवाडीकडून रामेश्वरम पटांगणावरती त्वरितच एक तासात पाऊस पडल्याच्या नंतर बाणे ग्राउंडवरून रामेश्वरम ग्राउंडवरती हलवले होते आणि सुंदर असं नियोजन आपल्याला इथे युवा स्पोर्ट्स ओवळीये बौद्धवाडीकडून रामेश्वरम पटांगणावरती पाहायला मिळत होते. मित्र होते म्हणतात ना, एखादी गोष्ट आपण खूप जिद्दीने आणि मेहनतीने केली तर आपल्याला त्याची पुरेपूर साथ मिळते. तेच झालं आमच्या स्पर्धेसाठी. पुन्हा पावसाने गालबोट लावलेले नाही. मान्यवरांची आणि क्रिकेट चाहत्यांची गर्दीच जणू आमच्या स्पर्धेसाठी रामेश्वर पटांगणावरती जमा झाली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नावाजलेले असे सर्व खेळाडू त्यांचा उत्कृष्ट अशी कामगिरी, त्यांचे उत्कृष्ट असं खेळ, त्यांचा उत्कृष्ट असा क्रिकेटचं टॅलेंट आपल्या रामेश्वर पटांगणावरती दाखवत होते.
संपूर्ण मालवण जिल्ह्यात प्रसिद्ध असं असलेलं आपलं हे रामेश्वर पटांगण. मित्र, जर बघायला गेलं तर हे गोल वर्तुळ आकाराचं असं पटांगण खूप कमी गावांना लागतं, पण आपल्या गावाला ते लाभलंय. आणि याची जर खेळपट्टी पाहायला गेली तर ती सिमेंटची खेळपट्टी आहे. त्याच्यामुळे जर पाऊस जरी आला तरी कुठल्या प्रकारचं गालबोट हे स्पर्धेंना लागत नाही. स्पर्धेसाठी तळवडे या गावावरून एक संघ आमच्या ओळी गावी दाखल झाला होता. त्यांचा प्रामाणिक खेळ पाहून आमच्या मंडळातर्फे त्यांचे गुणगौरव करण्यात आले. स्पर्धेसाठी ज्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली ते म्हणजे आमचे समालोचक मित्र नवीन नेल्लेकर यांचं मी स्वतःहून मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि एक सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धेसाठी सर्वात महत्त्वाची भूमिका ती म्हणजे पंच. पंच म्हणून या स्पर्धेसाठी ज्यांनी काम केलं ते म्हणजे आमचे मोठे बंधुराज विशाल. तसेच तब्बल 8 दिवस अगोदर गावी दाखल झालेला सर्वांचा लाडका शिवम याचा सुद्धा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धेसाठी लागणाऱ्या सर्व ट्रॉफी ज्यांनी दिल्या ते म्हणजे सिद्धार्थ जंगम आणि मनीष जंगम यांचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धेसाठी लागणारे सर्व बॉल बॉक्स ज्यांनी दिले ते म्हणजे आमचे परममित्र विवेक अंगणे उर्फ बाबू यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. द्वितीय पारितोषिक ज्यांनी पुरस्कृत केलं होतं ते म्हणजे महेश जंगम यांच्या अनुपस्थितीत बाळूकाकांचा सत्कार करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला ज्यांनी पिण्याच्या पाण्याची मदत केली ते म्हणजे नरेश जंगम यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. विजेता आणि उपविजेता दोन्ही संघांचे युवा स्पोर्ट्सच्या चिमुकल्या सदस्यांकडून मेडल देऊन स्वागत करण्यात आले. स्पर्धेखेरीज ज्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला त्या सुकळवाड संघाला सुंदर चमचमीत ट्रॉफी आणि द्वितीय पारितोषिक पुरस्कृत करण्यात आले. त्यानंतर युवा स्पोर्ट्स ओवळीये बौद्धवाडी आयोजित या भव्य दिव्य पर्व तिसरेच्या मानाच्या स्पर्धेचा विजेता मानकरी ठरला तो म्हणजे शिवारी ओरस संघ. त्यांना आकर्षक ट्रॉफी आणि प्रथम पारितोषिक टाळ्यांच्या गडगडाटात सुपूर्द करण्यात आले. विजेता संघाच्या संघनायकाने आमच्या युवा स्पोर्ट्स ओवळीच्या नियोजनाबद्दल आणि संपूर्ण सदस्यांबद्दल आमचे समालोचक मित्र नवीन यांच्याकडे खूप कौतुक केले. स्पर्धा फार उत्तम आणि सुंदररित्या संपन्न झाली आणि त्या आनंदात मला कोणीच सदस्य मिळाला नाही ग्रुप फोटोसाठी. <laughs> असो, फटाक्याची आतिषबाजी पाहत पाहत 2 दिवस कधी गेले याचा मी विचार करत होतो. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी लाख मोलाचं सहकार्य केलं त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि आभार. भेटूया पुढच्या वर्षी. व्हिडिओ आवडली तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी माझ्या पेजला सुद्धा फॉलो करा. बाय बाय, टेक केअर आणि सर्वांना मानाचा असा सप्रेम जय भीम.